नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आमचे कोणीतरी आहे, तू आहे, ते दुर्लेकर आहे. आता ज्या दोन तीन महिन्यात काय झालं मला माहीत नाही. आता तुम्ही नसताना तुम्ही सर्व कोणीतरी वगैरे आपले सर्व घरोघर बघायला गेलते. आता लोखंडे साहेब आले, मी काही महिलांना ऐकलो, कारण एक साईडला मशिदीपासून तिकडं पाणी आहे. एक मिनिट आता मी तुमचं सर्व गोष्ट मी करणार करणार ऐकलो, आणि इकडं पाणी नाही आहे.
ऐकण्यात आहे त्यांनी सांगू थांबा.
आणि इकडं साठी अंजुताई तू आणि ते आपलं चाईवाला पाणी सोडल्यावर ते पाणी तिकडंच चाललंय, इकडं पाणी येईना. मग इकडं पाणी येईना म्हणजे असं याचा अर्थ असतंय की तुम्ही इथं वाल बसवलं पाहिजे. तिथं पाणी चालू झालं की तिकडचं वाल बंद करायचं आणि इकडचं वाल चालू करायचं.
मुळात एकाच लाईन आहे.
एक मिनिट ऐक रे, मग नंतर तुझं काय समस्या आहे सांग, ऐकून सांग.
हे पूर्ण ऐकत आहे.
माझ्याकडे काय चुकत असेल तर सांगायला पाहिजे तुम्ही पण. काय मी काय एवढं माझं मत मी सांगत असो की यांचं मत कसं आहे की तिकडचं वाल बंद केलं की ते पाणी बंद झालं की इकडं वाल आमच्याकडे तसं आहे.
सगळ्या मुळात वाल असतात.
आम्हाला पाणी कुठं आलं नाही तर तिथं काय करतो आम्ही, इकडचं तीन ते सहा पाणी देतो, सात ते नऊ एकीकडे देतो, नऊ ते बारा एकीकडे देतो, बारा ते तीन देतो, तीन ते सहा देत असतो. जिथं पाणी येत नाही लोकांना आपण टॅक्स तर सर्वांकडनं घेतो
बरोबर.
आणि त्याचं काम करत असतं आपल्याला. इथं जर एवढं वरडाओरडी असेल की माझ्यासारख्या लंगड्या माणसाला बोलून सांगायचं काम एवढं हे असेल मल्लोणाचं या लोकांचं, तर मी इथं आलो. आता मला हे चालत नसतं. मी जिथं जिथं काम करत असतो माझा काय संबंध नाही, देणं नाही घेणं नाही, मी तर काही इलेक्शनला उभारत नाही, काय नाही. पण जे काय प्रेम आहे आमच्या आई बहीण आमच्या भावाचं याने बोलावला त्या प्रेमाखातीर आलेलं आहे. मला तुला आणि अंजुताईला सांगायचं साहेबाला की जिकडं पाणी जास्त येतं आहे, काल बी पाणी सोडला म्हण तू, आज बी पाणी सोडला म्हण, तू जर असं जर पाणी सोडला ना तुला सस्पेंड करा म्हणून मी बसणार.
बरोबर. कारण आता मी
तू पाणी सर्वांना समान न्याय द्यायचं, एक मलाच पाणी द्यायचं आणि लोखंडे साहेबांना द्यायचं नाही, असं बिलकुल होऊ नये.
चालेल.
सर्वांना समान न्याय. यांना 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 एवढ्या लोकांना तीन तास दिला, बंद कर, एवढ्या लोकांना तीन तास दे, नंतर यांना याच्यामधल्या निम्म्या लोकांना तीन तास दे, या लोक निम्म्या लोकांना तीन तास दे, असं कर. आणि यांनी तुला फोन केल्यावर तू फोन उचलत नाही, तू फोन उचलला नाही म्हणून तू ताईला लावायचं, ताई उचललं नाही मी लोखंडे साहेबांना लावायचं, असं होऊ नये. असं झालं तर यांनी काय म्हणलं, आता अण्णा आपण आंदोलन करणार, मी त्या आंदोलनामध्ये सहभागी राहणार. मी लंगडा असू दे, आंधळा असू दे, पांगळा असू दे,
त्या अण्णा आपल्या पाठीशी.
मी यांच्यासाठीच आलो इथं. यांच्यासाठी साहेबाला फोन केलो. साहेब गोलप बरोबर होते. गोलप साहेब सांगितले माझ्यावरच आहे त्यांनी. मला वाटलं खोटं सांगायला का साहेब आमचे. मग यांनी कन्फर्म करण्यासाठी त्यांनी स्वतः फोन दिले, अण्णा बोला त्यांच्याशी. मी बोललो त्यांच्याशी, त्यांनी म्हणलं अण्णा माझ्याबरोबरच आहे साहेब, त्यांना पाठवून द्या, अण्णा काम संपलं की पाठवतो म्हणले. आले साहेब. साहेब आल्याबद्दल आमचं काय कोणाचा राग नाही, चांगलं झालं आलं, इथल्या लोकांचं म्हणणं कळालं. परंतु इथं जे काही चाललंय राजकारण, ते राजकारण बंद करायचं, सर्वांना व्यवस्थित पाणी द्यायचं. जर तू व्यवस्थित पाणी नाही दिला साहेबांनी तर याला सस्पेंड करायचं, नाही तर बडतर्फ करायचं, याला काढूनच टाकायचं इथनं.
तिघं कोण कोण आहेत?
यांना इथं जर वरडाओरडी झालं, यांना काढून टाकायचं शिफारस ठेवू. मी कारंजे साहेबाला बोला म्हणून बोलतो, पहिला लोखंडे साहेबाशीच बोलतो मी, कारण लोखंडे काम करणारा माणूस आहे. आता खरं तर त्यांनी येणारच नव्हता, मोठ्या साहेबापाशी होता, त्याने आला आपल्या तुमच्या प्रेमाखातीर माझ्या ह्याच्यासाठी आला. परंतु आता यापुढं असं होऊ नये. आज तुम्ही चार वाजता पाणी सोडता म्हणतो, आता कामाला गेले त्यांना मला माहीत नाही, त्यांना एक सकाळी तर एक सकाळी तर पाणी द्या, नाहीतर संध्याकाळी तर पाणी द्या.
एकच टाइम ठेवा साहेब पाणी.
आणि जे पाणी तिकडे आलं त्यांना त्यांना देऊन ते बंद करून टाका वाल. तसं काय सिस्टीम करता येतं का सांगा? साहेब करतील ना, मक्तेदारला घेतील, सोनीला बोलवतील, सगरला बोलवतील, कुणाच्या बापाला बी बोलू शकतो आपण पाण्यासाठी. आता तिवार पंप चालू केलो आपण, आपलं पाणी नाही म्हणून लोकांना. हे काय चिल्लर आहे वाल बसवायचं काम, वाल बसवून घ्या. माझी विनंती आहे लोखंडे साहेबाला, आमच्या ना ते बघून घ्या आणि पुढच्या पाण्यापर्यंत मला कळवा.
कुठं काय करावं लागतं ते बघून घेतो. येस.
पुढच्या पाण्यात झाल्यास मी पुन्हा येतो इथं.
चालेल.
मला काय नाही, मी गाडीवर येतो, लगडात येतो, त्याला काय नाही. यांचा आशीर्वाद, प्रेम, तुमचं सहकार्य असेल तर हे गाडा व्यवस्थित चालतंय, यांना पाणी मिळालं पाहिजे, असं सिस्टीम करा साहेब.
येस.
अजून काय काय बोलायचं तुम्हाला? हां.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.